Hi friends, good morning. तर या चहा प्यायला चहा पित आहोत.
आठ आमचा आधीला उठला म्हणा.
अद्विक उठला आहे. अद्विकचं काम राहते म्हणून अद्विक लवकरच उठते. हे बघा अद्विक, हे सगळ्याच्या आधी उठून बसते आई.
या चहा पियाला सकाळचा. आमचा आधी कुटुंब असता लवकरच आमच्या आधी उठते आधी मा काय करावं. आमच्या आधीकला झोपच येत नाही.
हम्म
सकाळी लय लवकर उठते. हां,
आई, आज आपल्या अद्विकचा पाचवा महिना कंप्लीट होते ना?
पाच महिने कंप्लीट होते, सहाव्या महिन्यात पडते आपला आधी.
आता आपण काय बनवूया?
काहीतरी आज हिवाळा आहे, बम्मा बनवा.
काय बनवूया कोमल?
स्नोमॅनचं बनवूया.
स्नोमॅनचं बनवूया.
हम्म.
बरं, जाऊन ये मग.
जाऊन
हे स्नोमॅनचा बोम्मा, स्नोमॅन. काय खाली कोमल?
मॅगी.
आज नाश्त्याला मॅगी केली.
हम्म.
नाश्त्याचा टाईम आहे की?
स्वयंपाकच राहिला करायचा मग नाश्ता. या टाईमला स्वयंपाक होतो.
करायचा मग तुला स्वयंपाक डेली जल्दी.
रोज होते की.
मग आज कसं काय झालं नाही? काय काम केले तू आज?
तुमच्या जाणून झाला.
मी काय केलं? काय म्हणाल तुला?
तर फ्रेंड्स, आता अद्विकचा मंथचा व्हिडिओ झाला आहे. ते व्हिडिओ शॉर्ट व्हिडिओमध्ये टाकला आहे. त्या व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. पाच महिने कंप्लीट झाले, तर आता सव्वा महिना लागला आहे. तर आता मी जेवायला खिचडी केली आहे. आज पप्पा येणार नव्हते, तर आता ड्युटीला जायचं आहे. तर आता जेवण करत आहे. तर
हा फ्रेंड्स.
अद्विक झोपी गेला आहे आता. हाय फ्रेंड्स, तर आता दहा वाज नऊ वाजत आहेत. तर आता आम्ही झोपत आहोत. पप्पा आणि माझे मिस्टर आज आले नव्हते जेवायला, म्हणून आम्ही आज दोघीच होतो जेवायचा. तर आमचं जेवण ते झालं आहे. अद्विक खेळत आहे. हे बघा, अद्विक खेळत आहे इथं. तर व्हिडिओ लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. पुन्हा भेटूया आणि व्हिडिओ संग. तोपर्यंत bye bye, good night friends, take care, bye friends.